हे कसले हिंदी चॅनलवाले? आता बघा, थोड्या वेळात बघा सुरू करतील, राज ठाकरेने उगला जहर. फक्त मुंबईत काही झालं, महाराष्ट्रात काही झालं तर हे सगळे हिंदी चॅनलवाले जाणून बुजून कोणाच्या तरी सांगण्यावरून, कधीतरी स्वतःच्या मनातून, स्वतःच्या रागातून हे पेटून उठतात. माझ्या बिहारमधले जे काही लोक आहेत, माझं त्यांनाही विचारणं आहे, ऐका नीट मी काय बोलतोय. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा धुंदार, हिम्मतनगर जवळ, जिल्हा साबरकांठा, गुजरात, चौदा महिन्याच्या एका मुलीवरती बलात्कार झाला आणि त्याच्यानंतर बिहारी लोकांना गुजरातमध्ये मारहाण केली आणि जवळपास मारहाण करून वीस हजार लोकांना गुजरातमधनं बिहाऱ्यांना हाकलून दिले, बाहेर काढले. झाल्या का हो बातम्या? कुठेही बातम्या तुम्हाला दिसणार नाहीत.